चला, सगळं पाठ करून ठेवलं वाटतं.
आणि
Hello,
Hello friends,
good afternoon. तर आज आहे सॅटरडे. सॅटरडे संडे आम्हाला सुट्टी असते. तर आता आम्ही आमचा प्लॅन
आमचा प्लॅन झालेला आहे, डिलीट वगैरे काय नाही, कंटिन्यू होणार आहे. अशीच आपण ऋतुजाला आपण प्रिपेअर करणार आहोत. आता हळूहळू आपण सुरुवात केलेली आहे. आत्ता आम्ही निघालेलो आहे जरा बाहेर, म्हणजे ऋतुजाला पार्लर वगैरे मध्ये जायचं आहे. आम्ही तिथे वगैरे जाणार. त्यानंतर आम्ही एका ठिकाणी जाणार आहे, ते आम्ही डिस्क्लोज नाही करणार, पण
नाही नाही डिस्क्लोज करणार. आम्ही जाणार आहे मम्मी म- माझ्या मम्मीकडे. तिला तिला आम्ही सांगितलंय की आज आज पण काय पॉसिबल नाही आहे यायला, तिकडे काम आहेत म्हणून सांगितलंय. तर आपण तिची रिॲक्शन कॅप्चर करूया.
आपण जाऊन डायरेक्ट धाड टाकायचे. चला मग तिकडे जाऊया आपण, आणि रस्त्यामध्ये अजून काही कॅप्चर करता आलं तर तेही करू.
हा, आणि सुशोभ मला शूज पण घेणार आहे ट्रेकिंगसाठी, बोललेला तो मला.
हा
हा, तू बोलला होता मला.
मी बोललो.
हा,
<laughs> चला मंडळी, मग भेटूया आपण पुढे.
आपण आपली सफारी चालू केलेली आहे. आता दुपारी निघालो त्यामुळे एवढं ट्रॅफिक वगैरे नाही दिसत आहे अजून तरी.
ॲज युजल आपण अडकलेलो आहे मुंबईच्या ट्रॅफिकमध्ये. तुम्ही बघू शकता, जर हात वर करता येत असेल तर आपण करूया सगळं कॅप्चर. लांब लांबपर्यंत ट्रॅफिकच्या रांगा आहेत. बघूया आता कधीपर्यंत पोहोचतो आपण.
पण मी मगाशी मगाशी आपण येत होतो तेव्हा मोकळा रस्ता होता. मला वाटलं सिग्नल नाही लागणार आता.
सिग्नल, ट्रॅफिक सिग्नल असल्या कारणाने इथं गर्दी आहे, नाहीतर अशी गर्दी होत नाही. आता टच होता होता वाचलोय आपण गाईज. मंडळी, गाडी चालवताना डोकं थंड ठेवलं पाहिजे. आता एकदम पप्पी घ्यायला आला, पूर्ण एवढ्या जवळ चिकटलेला. आता फोनवर बोलत होता इयरफोन लावून. गाडी चालवताना नेहमी डोकं थंड ठेवायचं असतं आणि आपण गाडीवरच फोकस केला पाहिजे, ड्रायव्हिंगवर. हे असे गाडी चालवता चालवता मल्टीटास्किंग करू नका. बाकी कामाच्या बाबतीत तुम्ही मस्त मल्टीटास्किंग केले तरी चालेल, पण बरोबर दुसऱ्याचाही जीव धोक्यात घालताय हे लक्षात ठेवा. हा, चा
हा आहे आर सी टी मॉल. मेट्रोचं काम चालू आहे, पूर्ण होत आलंय आता.
आता आपण चाललेलो आहे व्ही मॅटमध्ये ऋतुजाचं पार्लरच्या थिंग्स. चला, कॉम्प्लिकेटेड रस्ते तसे कळत नाही लवकर.
हॅलो.
नमस्कार मंडळी, आता आमचं पार्लरचं काम झालेलं आहे. ऋतुजा एकदम भारी दिसत आहे. आता आम्ही चेहरा लपवून ठेवलाय तिचा आणि लवकरच दाखवू आम्ही.
<laughs>
आणि आता आम्ही एका ठिकाणी जाणार आहे, चेहरा पण दाखवू आता पुढे.
काय चेहरा चेहरा काय?
आणि आता आम्ही एका ठिकाणी जाणार आहे आणि परत तिथून मग आम्ही पनवेलला जाणार आहोत. सो स्टे ट्यून.
माझ्या मम्मीला सरप्राईज द्यायला.
हो,
चला.
सर्व स्वीट मार्टमध्ये इथे आम्ही नेहमी दरवेळेस मिठाई घेतो. चला आता पण घ्यायचे आपल्याला काहीतरी खायला घेऊया. इथून दरवेळेस काय तरी खायला घेतो आम्हाला, आता पण आपण घेऊया. काय बघतो?
चॉकलेट बर्फी नाही.
चॉकलेट बर्फी का? ठीक आहे. तसं इथलं खूप सगळ्याच मिठाई चांगले आहेत, पण आम्हाला ही ही जी आहे रसरस पेढा जो आहे तो आम्हाला खास आवडतो खूप जास्त.
ही कंदी पेढा दे ना एक टेस्ट केले. ऐक तर, अमित दादा बोलतो, अमित दादा दीदी सांगत होते की हा हा असा पेढा असतो तो खरा पेढा असतो.
असा दाजींच्या हिशोबाने असा पेढा असतो तो खरा असतो.
हा असा वाला. ये दिखा ना गुलकंद पेढा है
केव्सचा स्टॉक खूप जास्त आहे यांचा, एसक्यूज खूप आहे त्यांच्याकडे. खाकरापासून चिवड्यापासून ते मिठाईपर्यंत सगळेच आहे. मागच्या वेळेस घेतलेले आपण. तर आम्ही आता खाऊ घेतलेला आहे आम्हाला. आता आपण जाऊया एका ठिकाणी, मग तिथून पनवेलला.
पनवेलला रे.
पण जी एक ठिकाण आहे ते आम्ही लवकर डिस्क्लोज नाही करणार आहे, त्याला टाइम आहे, लवकरच आम्ही करू तुमच्याबरोबर शेअर ती गोष्ट.
हा युट्यूबचा मला अशी भीती वाटते रे थोडं. I started my camera. Yeah. मग तुला कसं वाटतंय, सासरवाडीला चाललायस?
चांगलं वाटतंय, चांगलं वाटतंय.
हा, काय काय काय?
झेड प्लस सिक्युरिटी चाललंय मी आता.
हा का?
आज तुझ्यापासून संरक्षण आहे मला.
ते तर आहे म्हणा. माझ्याच घरच्यांना आता माझ्यापेक्षा जास्त सुशोभवरच विश्वास आहे. सुंदर असं दृश्य आहे तुमच्या समोर. मावळतीचा सूर्य, पडणारा पाऊस आणि हा असा मोकळा रस्ता आणि शालूने नटलेला, हिरव्यागार शालूने नटलेला हा तो डोंगर.
हिरवागार डोंगर,
तर मंडळी, आपण आता पाहिलं की किती ते सुंदर हिरवगार नयनरम्य दृश्य होतं. तर आपण खरं तर निसर्गाच्या सानिध्यातच सुख सुख शोधलं पाहिजे.
नयनरम्य.
काय वाटतं तुम्हाला? माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल सूर्य मावळतोय तो. हे बघा, वाव, किती ते सुंदर मंदिर. सुख म्हणजे नक्की काय असत?
सुख म्हणजे असल्या वातावरणात एक कप चहा आणि एक प्लेट भजी असत.
तूच बनवणारस ना?
नाही नाही, तुझ्या हातचे चांगले असतात, तू छान बनवते अगं.
नाही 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 नाही. तू बोललाय तर तू बनवायचं.
असं असं नाही, तू लय भारी बनवते.
आपण आलेलो आहे आता मम्मीकडे. आता आपण मम्मीला माहित नाहीये ना, आम्ही सांगितलंच नाहीये. मला आलेलं फोन, मी म्हटलंय की आज काय पॉसिबल नाहीये,
पोरगी रे तू.
आज काय पॉसिबल नाहीये. तर आपण मम्मीची रिॲक्शन बघूया.
आणि आम्ही बेल वगैरे वाजवणार नाही, डायरेक्ट चावी आमच्याकडे.
हा, आता बघूया आपण. पण मोस्टली तरी मला नाही वाटत काय रिॲक्शन देईल ती.
बघूया बघूया काय रिएक्शन भेटते आपल्याला.
बघूया आपण.
बॅक कॅमेरा बॅक कॅमेरा चालू करतो आपण. आता आपण फ्लोअरवर.
बाकी काय नाही, पोरं आली त्या आणि दोन बाहेरनं चावीनं लॉक खोललं. त्याच्याकडे एक चावी आहे ना.
कुठं तुमची चावी आहे इथली?
हा.
ठीक आहे, तुमची चावी कुठं आहे?
आणि आम्ही लॉक कसं काय उघडते आतमध्ये?
हे मम्मी बघ चेहरा लपवते,
हा?
बघ चेहरा दाखवणं झाली ती.
अगं मी घाबरली किती नालायक.
हॅलो,
बोला.
तर आज आहे संडे आणि आता आम्ही इथून निघणार आहे. तर हे बघा, मम्मीने कालचाच गाऊन घातलाय. ती म्हटली, ती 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 बोलत होती की आधी सांगितलं असतं तर मी साडी बिडी घालून बसली असते, पण आता तिला कळलं पाहिजे आम्ही व्लॉगर आहे म्हटल्यानंतर आम्ही कधी पण कुठे पण उठसूट कॅमेरा चालू करणार.
कालचा व्लॉग आपण एंड केला नाही.
कालचा व्लॉग आम्ही एंड केला नाही का, तर आम्ही म्हटलं की सॅटर्डे संडेचा दोन्हीचा मर्ज करूनच टाकाय
मर्ज.
असं बोलायचं असतं वगैरे तू.
टाकता येईल. मग मग कसं बोलायचं?
फालतू मला का अजून काम पडलेलं
मम्मी मम्मी करून दाखवते. हा मम्मी.
हा दाखव, कसं बोलायचं सांग, कसं बोलायचं सांग की.
नाही मला माहिती.
हा
बरं, लाईक शेअर सबस्क्राईब करा बोला की.
बस, लाईक शेअर सबस्क्राईब करा म्हण आमच्या चॅनलला. म्हण लाईक म्हण की,
मम्मी दिसना झाल्या काय.
मला नाही येत त्यातलं म्हणून.
म्हण की, म्हण की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा म्हण. तर असं असं तरी करा. हां हां, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा म्हण की.
ते आमचं दिसेल व्हिडिओ मध्ये, तुम्ही त्या टाकताल व्हिडिओ सगळे बघतात माझे.
तू तू असं बोल फक्त सबस्क्राईब कर. आम ऋतुजाच्या चॅनलला हे असं नीट घे, नीट हे हे नीट घे जरा बस. हां
म्हटलं हे घेते.
हे काय आजारी पेशंट, आजारी पेशंट.
अगं मला ऋतू
तर इथे पनवेलमध्ये खूप थंडी आहे आणि आम्ही साकीनाक्यात राहतो तर तिकडे असं गरम होतं, आम्हाला एसी एसी लावून ठेवायला लागतो. हा बोल आता, बोल की सबस्क्राईब करा तरी म्हण.
सबस्क्राईब करा. ते कडेगावच्या मम्मीने गाडी आतमध्ये मला घेऊन येतो.
चला चला, आता आपण निघतोय.
चला आपलं जा.
तर आता आपण आपण इथे आलोय, पण आपण मोकळ्या हाताने नाही निघत, काय ना काहीतरी घेऊन जायलाच लागतं.
चला
चला
चला, तर भेटू आपण पुढे. अजून काय काय आपण कव्हर करणार आहे बघूया, जर काय करायला भेटेल तर.
हा, आता आम्ही आता लवकरच निघालोय जरा. तर आम्ही थोडंसं आम्हाला शूज पण घ्यायचे होते, तर शूज घ्यायला जाणार आहे.
चला.
उगाच जरा काळा दिसतो ना फोटो तुझा.
गतड्या पडत ते क्रीम क्रीम बिम तोंडाला लावत्या. ते ऋतुजाचं काय चालू आहे?
तब्येतीची काळजी घे. एकच मम्मी आहे मला.
पप्पाचे सांगून दुसरे आणायला लावू शकतो आपण. नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो मॉडीची भेट घ्यायला. मॉडी म्हणजे ह्याचं नाव आहे वैभव माने, ह्या त्यांच्या मिसेस रसिका वहिनी आपल्यासाठी.
लास्ट व्लॉग मध्येच बघितलं असेल.
लास्ट व्लॉग मध्ये आपण बघितलेलं आहे. आता अजून आपण प्लॅन आहे आपला, आपण तिथे मस्ती करू अजून. चला, लाईक, शेअर, सबस्क्राईब.
आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अं, आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे सुशोभ. आणि
सगळं पाठ करून ठेवलं वाटतं.
हा, आणि आम्हालाही ते त्याच्यामध्ये एन्जॉय करता येईल. ठीक आहे, भेटू नक्की.
चालेल.
हो.
बाप्पांचं दर्शन घेत हा व्लॉग आपण इथेच एंड करूया आणि भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये.